Thane शहर त्याचप्रमाणे इतरही आपत्तींमध्ये स्वतःचा जीव धोक्यात घालून आपत्तीशी लढा देणाऱ्या टीडीआरएफच्या जवानांना मात्र अद्यापपर्यंत महानगरपालिका सेवेमध्ये कायमस्वरूपी सहभागी करून घेण्याची प्रतीक्षा आहे. एनडीआरएफच्या धर्तीवर तत्कालीन महापालिका आयुक्त संजीव जयस्वाल यांनी टीडीआरएफची स्थापना केली. टीडीआरएफने अनेक दुर्घटनांमध्ये अनेकांचे जीव वाचवण्यात त्यांना यश आलं. मात्र असं जरी असलं तरी टीडीआरएफची ही टीम 6 वर्षांपूर्वी सुरू झाली. मात्र अद्यापही त्यांना महानगरपालिकेच्या सेवेमध्ये कायमस्वरूपी घेण्यात आलेलं नाही. 33 जणांच्या या टीमने जिल्ह्यासह राज्यात इतरही ठिकाणी मोलाची कामगिरी बजावली. भिवंडी येथील इमारत दुर्घटनेच्या वेळेस 25 जणांना जीवनदान देण्याचं महत्त्वपूर्ण कार्य याच पथकाने केलं होतं. मात्र या पथकाला अद्यापही कायम सेवेत येण्याची प्रतीक्षा आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.